हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आज माझ्या bathroomची डीप क्लिनिंग करणार आहे. मी डीप क्लिनिंग म्हटल्यापेक्षा रोजच्या रोजच माझं हे असं एवढं बाथरूम क्लीन करते, एवढंच की आज जरा एक्स्ट्राची थोडीशी कामं करणार आहे बाथरूम क्लिनिंग करताना, तर तेच आज करते. तर सर्व मी लिक्विड हार्पिक सर्व टाकून दिलेलं आहे, फ्लोअर क्लीनर ते टाकलेलं आहे, सर्व मी स्टाईलवरती टाकून घेतलेलं आहे. पूर्ण मला स्टाईल क्लीन करायचं आहे, तर त्या स्टाईलसुद्धा क्लीन झाल्या पाहिजे. जर आपण स्टाईल क्लीन करणार नाही तर त्या काळपटपणा येतो, तर त्याच्यामुळे चिकट होता आणि म्हणून मी वेळच्या वेळी ते करत असते. तर पहिल्यांदा मी बेसिंग सर्व घासून घेणार आहे. त्याच्यानंतर बेसिंगचा खालचा जो एरिया आहे ना तो सुद्धा क्लीन करणार आहे. तर मी सर्व हार्पिक टाकून आधी ठेवलेलं होतं आणि तुम्ही असं हार्पिक टाकून ठेवलं ना खूप व्हाईट, जर व्हाईट असेल ना बेसिंग किंवा फ्लोअर तर खूप छान निघतो. तर मी पटकन आता हे सर्व घासून घेते आणि हा ब्रश आहे ना तर त्यांनी मस्त व्यवस्थित बेसिंग घासलं जातं. तर ब्रश आणि एक खराटा आहे प्लास्टिकचा, तर तो त्याचा यूज करते मी. बाकी माझे सर्व लिक्विड तर तुम्ही पाहू शकता ऑलरेडी माझी ही स्टाईल आहे ना आधीच खूप छान आहे, कारण की मी नेहमी अशा पद्धतीने बाथरूम क्लीन करते. धूळ वगैरे, डाग, चिकटपणा, असा पिवळसरपणा येतो ना जो bathroomमध्ये, तो सुद्धा नाही आहे, अजिबात नाही आहे bathroomमध्ये, कारण की मी तशी डीप क्लिनिंग करत असते माझ्या bathroomची. थोडाही खराब झाल्याने अगदी नव्यासारखं, जसं आपण नवीन घरात राहायला येतो ना तसं नवं छान बाथरूम दिसतं आज पण, तर इतकं भारी वाटतं. तर हे सर्व आपल्याला ऑर्गनाईज जे साबण वगैरे ठेवायचं आहे ना, स्टँड वगैरे ब्रशचे ते, तर त्याचं ऑर्गनायझर आहे, व्हाईट आहे, ते सुद्धा मी व्हाईट घेतलेलं आहे, कारण की मला जास्त व्हाईट वस्तू खूप जास्त आवडतात. तर हे पण क्लीन करते. तर कसं याच्यावर धूळ वगैरे बसते, थोडं चिकटपणा पडत असतो, मग ते सर्व मी क्लीन करून घेते आणि व्यवस्थित असं सर्व आज बाथरूम म्हटलं क्लीन करायचं ठरवलंच होतं. तर असं कसं आपले जॉब राहतो ना, तर त्याच्यामुळे मग आपल्याला वेळ भेटत नाही कधी कधी, तरी पण मग असं वेळ भेटत नाही, पण आपण ना ह्या गोष्टी क्लीन केल्याच पाहिजे. जसं जसं वेळ भेटेल तसं तसं आपण ह्या गोष्टी करायला पाहिजे घरासाठी. आपलं रेग्युलरली बाथरूम क्लीन पाहिजे, किचन ओटा, परत आपलं घर, ह्या गोष्टी कराव्याच लागतात, जॉब असो नसो. तर त्याच्यामुळे मी तरी करत असते, जसं जसं मी मॅनेज केलेलं आहे, माझा वेळ ठरवलेले आहे सर्व गोष्टींसाठी, म्हणून मग मी हे सर्व करते, मला पॉसिबल होतं.
तर माझ्या घरामध्ये असं काही नाही की दुसरी कामवाली मावशी आहे किंवा काही नाही. मी माझं जॉब करून, मुलांना सांभाळून मी माझं घर पण सांभाळते, क्लीन ठेवते. तर त्याच्यासाठी खूप एफर्ट्स लागतात, म्हणजे खूप जास्त मेहनत तर लागतेच लागते, पण नियोजन पण त्याशिवाय लागतं. तर नियोजनशिवाय काहीच होत नाही. तर त्याच्यामुळे मग मी प्रत्येक गोष्टीचं नियोजनसुद्धा करते की आपल्याला कधी-कधी काय काय करायचं आहे. आणि काय होतं तुम्हाला सांगते, बेसिंगचा जो खालचा एरिया आहे ना, तर तिथे काय होतं, चिकटपणा येतो आणि म्हणून मग आपण तो कधी-कधी आपण इकडनंच बाहेर फक्त फ्लोअर हार्पिक टाकू, घासून घेऊ, धुवून टाकू. तर तसं न करता हे साईड पट्ट्या असतात ना, आपण आंघोळ करतो मग आपलं साबणाचं पाणी चिकट वगैरे असं, म्हणून ते सतत एकावर एक थर बसत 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 असं स्टाईल खराब होते. तर ती नको राहायला खराब, म्हणून आपली खालची बाजू तरी आपण नेहमी रोज घासली पाहिजे. तर तुम्ही रोज घासणार नाही ही खालची साईड, तर ती नेहमी क्लीन राहील. वरच्या बाजू एवढं खराब नाही होणार, पण खालच्या बाजूला खूप लवकर जास्त पिवळसरपणा येतो आणि तुमची स्टाईल खराब होते. तर तुम्ही तुमचं बाथरूम बघा, तर तिथं व्हाईटपणा, काळवटपणा आलेला आहे का? तर तो आला असेल ना, तर तुम्ही लक्षात घ्या, तो खूप जास्त वाढून जाईल. म्हणून ती रोजच्या रोज क्लिनिंग झालीच पाहिजे. तिथं टाकतानीच हार्पिक तुम्ही खालच्या बाजूनी जो आपण आंघोळीचा जेवढा एरिया म्हणजे खालची बाजू जेवढी यूज होते ना, आता हे नळ आहे ना तिथपर्यंत तुम्ही हार्पिक टाकायचं, तिथून खाली बरोबर ते पसरत जातं आणि ते हार्पिक पूर्ण लागलं की आपण ब्रशने घासू शकतो, जेणेकरून पिवळसरपणा आपल्या बाथरूममध्ये येणार नाही. तर अशा पद्धतीने मी bathroom ची क्लीन करते, डीप क्लिनिंग. पूर्ण स्टाईल तुम्ही पाहू शकता किती चमकते, चकाचक आहे, अजिबात घाण वगैरे काही नाही, चिकटपणा नाही आहे. कारण की माझी नेहमी क्लिनिंग ही रोजची रोज अशी छान असतेच असते, पण डीप क्लिनिंग म्हटलं तर पूर्ण वरतून जी स्टाईल आहे ना तेवढी मी धुवून काढते, छान मस्त घासून ते पण ब्रशने धुते. तर जेवढं जेवढं मला शूट करता आलं ना मी तेवढं केलं, तुम्हाला दाखवलं. तर अशा पद्धतीने तुम्ही बाथरूम क्लीन करा, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण डेली आपल्याला बाथरूम यूज करावं लागतं आणि म्हणून डेली बाथरूम क्लीन झालंच पाहिजे. तर मुलं पण आपले छोटे असतात, तर त्यासाठी आपण हे बाथरूम रोजच्या रोज क्लीन केलंच पाहिजे. तर मी अशा प्रकारे अजिबात कंटाळा न करता रोज हे बाथरूम माझं असं छान मस्त क्लीन करते. आणि तुम्ही पाहू शकता साईड पट्ट्या, साईडपर्यंत म्हणजे कमरे इतकं अंतरच्या तिथून खाली सर्व मी ब्रशने घासून काढू राहिले, कारण की ते आपण रोज आंघोळ करतो, उडतं ते पाणी, त्याच्यामुळे मग आपल्याला हे घासायलाच पाहिजे. मी सर्व मस्त छान स्टाईल मस्त घासून धुतलेली आहे. तर इवन ही खिडकी आहे, इथून खूप प्रकाश येतो, ऊन येतो आणि त्याच्यामुळे मला लाईटीची खूप कमी म्हणजे फक्त रात्रीची गरज पडते, दिवसा अजिबात गरज पडत नाही रात्री लाईटची. तर खूप प्रकाश असतो ऑलरेडी इथे. तर इथंसुद्धा माझं एक प्लांट आहे, ते खूप छान ग्रो झालेलं आहे. तर इथं विंडोमध्येच ठेवलेलं आहे, बाथरूमच्या खिडकीमध्ये. तर खूप मस्त झालेलं आहे, इतकं हिरवंगार आहे ना, खूप भारी. तर तुम्हाला माहिती आहे मला झाडं खूप जास्त आवडतात. मी खूप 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 लावलेले आहे झाडं. आणि मागं तुम्ही पाहिलं असाल माझ्या बाल्कनीमधली कांद्याची पातीची मस्त छान मी भाजी केलेली होती. तुम्ही पाहिलेच होतं तो व्हिडिओ. आणि मग झाडं असली ना, हिरवं असलं ना, तर मन प्रसन्न असतं, छान वाटतं घरामध्ये. तर इथं तुम्ही पाहू शकता सर्व मी घासलं होतं, धुवून आता घेते. लास्ट स्टेप चालू आहे माझं व्यवस्थित. सर्व पाणी टाकून टाकून धुवून घेते मी. तर अशा पद्धतीने मी माझ्या bathroom ची क्लिनिंग करते, डीप क्लिनिंग. तर मला ना आवडतं असं छान स्वच्छ ठेवायला, मस्त छान आपलं बाथरूम क्लीन नीट राहावं यासाठी माझे सतत प्रयत्न असतात आणि मी ते करते. आणि मस्त छान असं धुवून घेतलं आहे आणि हे फ्लश टँकसुद्धा मी धुवून घेते, कारण की त्याच्यावर कधी कधी धूळ पडते. तर तिथून बाजूच खिडकी असल्यामुळे हवा वगैरे येते आणि धूळ वगैरे होते, म्हणून मग मी ते सुद्धा धुवून टाकते. हे आजच नाही तर रेग्युलरली मी आज माझं असतं. तर इथे छान विंडोसुद्धा धुवून घेतली, तुम्ही पाहू शकता. तर इथे छान मस्त झालेलं आहे क्लीन. तर आता फ्लोरिंगचं राहिलं आहे, फ्लोअर घासून घ्यायचं राहिलं. आता सर्व वरचं जे स्टाईल आहे ना त्या वॉलचं ते सर्व मी घासून घेतलेलं आहे आणि आता फक्त फ्लोअरचं राहिलं तेवढं घासून पाणी काढून देते आणि मग तुम्हाला दाखवते अजून पुढे काय करते मी. तर हे पटकन एवढं घासते आणि असं घासून व्यवस्थित घेतलं ना तर सर्व फ्लोअरसुद्धा आणि चिकटपणा नसतो बाथरूममध्ये. नाहीतर तुम्हाला सांगते बाथरूममध्ये जायचंसुद्धा आपल्याला असं हे वाटतं की वॉशरूमला जाऊ की नाही असं वाटतं ना तुम्हाला. तर बाथरूम जर आपलं फ्रेश राहिलं ना तर खूप भारी वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं. तर त्याच्यामुळे आपण आपल्या bathroom ची अशी मस्त छान क्लिनिंग केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण छान वाटेल बघून. तर अशा प्रकारे मी माझ्या bathroom ची डीप क्लिनिंग करते नेहमी. आठवड्यातून ते एकदा खूप सर्व स्टाईल मी घासून काढते, तुम्हाला माहिती अशी. आणि एरवी तर मग मी बाथरूम क्लीन करते तेव्हा पूर्ण स्टाईल जी कमरेपासून तुम्हाला दाखवते तेवढी एरवी रोजच घासते, कारण की ती घासलीच गेली पाहिजे. आपल्याला जर ती स्टाईल खराब नको, पिवळसरपणा नको ना, तर तुम्हाला ते करावंच लागणार आहे, नाहीतर तुमचं खूप लवकर स्टाईल खराब होतील. असं त्याच्यावर थर येईल पिवळा कडक असं असं एकदम सिमेंटसारखं कसं असं त्या टाईपमध्ये थर येऊन जातो. तुम्हाला सांगता येत नाही, पण मग ते खूप विचित्र दिसतं. त्याच्यामुळे मग असं तुम्ही क्लीन करत जा. इथं छान मस्त माझं ऑलमोस्ट बाथरूम मस्त छान क्लीन झालं. त्याच्यानंतर मग राहिलं एक माझा जो आरसा आहे ना, तर त्याला क्लीन करायचं राहिलेलं आहे, तर ते सुद्धा क्लीन करून घेणार. त्याच्या आधी मी हे सर्व साहित्य ठेवून घेते जिथल्या तिथं. तर हँडवॉश असतो इथं साईडला खाली, बाकी सर्व वस्तूवरती, आणि जे ऑर्गनायझर असतं ते साईडला, तिथं तुम्ही पाहिलंच आहे. तिथं एक आहे पार्ट तिथं ठेवते. तरी इथं छान असं सर्व धुवून घेते मी बाकीच्या गोष्टी, बादल्या वगैरे सर्व स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. बाथरूममध्ये जास्त बादल्या नसते, एक कपड्यांचे ओले जे आंघोळी कपडे असतात ना धुण्याचे, ते एक बादली तिथं असते आणि एक बादली आंघोळीची आणि एक वॉशरूमची तिकडे साईडला. बस एवढंच राहते. मी बाथरूममध्ये खूप जास्त गजगज असं काही ठेवत नाही आणि मला आवडत पण नाही जास्त खूप जास्त वस्तू ठेवायला बाथरूममध्ये. आणि फक्त टॉवेल्स असं मागे जे दरवाजाला हँगर मी ऑर्गनाईज मागवलं होतं, ते पण ऑनलाईन मागवलेलं आहे. तर ते तेवढं राहतं फक्त सर्वांचे टॉवेल चार, आम्ही चौघंजणं तर चार टॉवेल असतात फक्त तिथे रेग्युलरली, बाकी काही नसतं. आणि एक हँड रुमाल आहे दरवाजाच्या मागे. तर अशा पद्धतीने मी सर्व माझं बाथरूम ऑर्गनाईज केलेलं आहे आणि ते छान. तर मी माझं शेवटचं काम आहे ते म्हणजे जो आरसा आहे ना तो क्लीन करायचा. आणि आपल्याला मुलींना तर किती छान आवडतो ना आरसा, बाथरूममध्ये पाहिजेच. आपण कधी कधी आपल्या रुटीन असतं, आपलं स्किन केअर असतं, तर ते करतो. मग बाथरूममध्ये आरसा हवाच असतो आपल्याला. तर तो छान समजते एक आरसा इथं माझा आहे, तर त्यालासुद्धा मी असं मस्त क्लीन करून घेते. आणि इतकं चकाचक दिसतंय ना बाथरूम, तुम्हाला काय सांगू. आणि भारी चमकते सर्व, स्टाईल वगैरे ना खूप जास्त चमकते. आणि अशा पद्धतीने मी माझी bathroom ची क्लिनिंग करत असते. आणि सर्व जागच्या जागी व्यवस्थित ठेवलं ना तर बाथरूममध्ये पण छान वाटतं, फ्रेश वाटतं, व्यवस्थित नीटनेटकं स्वच्छ आणि कोरडं असेल दिवसभर तर ते अजून आणखी छान वाटतं. ओलसरपणा नसावा जास्त. तर इथं मी काय करते, बेसिंगमध्ये पण मग गरम पाणी आता ओतून देते. गरम पाणी केलं होतं किटलमध्ये पटकन. आणि आता हे ड्रेनेज कसं आपलं पाईप वगैरे स्वच्छ होऊन जातो गरम पाण्याने, म्हणून मी गरम पाणी लगेचच करून ओतून दिलं. इथं तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी माझ्या bathroom ची क्लिनिंग करते. आता तुम्हाला पूर्ण माझं बाथरूम दाखवते, चला. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.